Nitinji, good morning.
Good morning sir. नमस्कार सर, मी संभाजीनगरवरून बोलतोय.
नितीनजी, कसे आहात तुम्ही?
हो, मजेत सर. तुम्ही मजेत आहे ना?
एकदम मजेत आहे मी.
बरं बरं सर. प्रश्न असा सर, नोव्हेंबरमध्ये ना सर आम्ही बाग तानावर सोडला होता. आणि आणि आता माझे पहिले पाणी द्यायचं आमचं तेव्हा डिसेंबरमध्ये नियोजन होतं. पण ते मागील दिवसामध्ये जेव्हा पाणी पडला ना, त्यामुळे सगळं नियोजन विस्कळीत झालं होतं. तर पानगळ एक 60 ते 70% मध्ये झालेले आहे. बाग आता बऱ्यापैकी लीक झालेला आहे आणि बागेवर पण तेले आहे सर. तर मग पुढे बाग व्यवस्थित तानावर येण्यासाठी आणि पूर्ण समजा पानगळ व कळी व्यवस्थित निघण्यासाठी काय करावे?
ओके, तुम्ही ट्रेनिंग केलेलं आहे?
हो, ट्रेनिंग केलेलं आहे सर.
मग विसरले का तुम्ही ट्रेनिंग केलेलं आहे ते?
नाही सर, विसरलो नाही. आता तुम्ही ते 0-0-50 चे जे स्प्रे सांगितले होते त्या गोष्टी सर्व आहे, पण मग एक परत म्हटलं काही नवीन आहे आहे का काही समजा एक, कारण आता कसं आहे, पहिले आम्हाला आतापर्यंत अनुभव नाही आला सर हा कधीच.
ओके ओके, थोडासा कॅमेरा वरती करा म्हणजे तुम्ही मला पूर्ण दिसाल. हा, असा ठेवा. हे बघा नितीनजी, ट्रेनिंग मध्ये मी सांगितलेलं आहे की जर तुमच्या इथं पानगळ झालेली असेल आणि तुमच्या इथं जर पाऊस पडला तर ज्या ठिकाणचे पानं गळालेले आहेत त्या ठिकाणून तुम्हाला मादीकळी निघेल, तुमची बाग लीक होणार आहे.
हा. हा हा. हो. हो हो.
अशा वेळेस तुम्हाला तकलीफ होणार आहे जर तुम्ही इथ्रेल लेट घेतलं तर. म्हणून ज्या दिवशी पाऊस पडला त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला इथ्रेल घ्यायला मी सजेस्ट केलेलं आहे.
हा हा. बरोबर.
पण आता तुमचा पाऊस पडून 15-20 दिवस झाले, आता बाग तुमची लीक झाली, आता हे नवीन पानं येणार, नवीन पानं मॅच्युअर होण्यासाठी 110 दिवस घेणार, त्याच्यानंतर ते इथ्रेल मारल्यानंतर गळणार.
हो हो. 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 बर.
एवढी वेळ तुमच्याकडे आता नाहीये.
हो. बरोबर आहे सर. हो.
आणि हे जे 0-0-50 चे 3 स्प्रे जे मी सांगितलेले आहेत ते पानं मॅच्युअर्ड झालेले आहेत, परंतु पानगळ होण्यासाठी जेवढा कमीत कमी ताण पाहिजे, शेंडा थांबलेला आणि 2-5% पानं पिवळे पडलेले, एवढा पण ताण ज्यांच्या बागेमध्ये नाहीये त्यांच्यासाठी ते मी पर्टिक्युलरली हस्तबहारासाठी सांगितलेली स्ट्रॅटेजी आहे, तुम्हाला नाही सांगितलेली.
हा हा. हा. हम्म हम्म. बर. हा हा. बर बर.
परंतु आता याच्यातनं आता काय करायचं, तुम्ही लेटात लेट कधीपर्यंत जाऊ शकता ते मला सांगा, कारण तुम्ही सांगितलं तेलकट पण बागेमध्ये आहे आणि तेलकट येऊ नये.
चालेल. हो.
जेवढं लेट जाल तुम्ही तेवढं तुमच्या बागेमध्ये तेलकट जास्त येणार आहे.
सर आमचं एक, हा हा, आमचं जानेवारीमध्ये नियोजन होतं.
कारण तुमची सेटिंग लेट आहे आणि लेट जर सेटिंग झाली तर 100% हिरवे फळं पहिल्या पावसामध्ये सापडतात आणि तिथं तेलकट मोठ्या प्रमाणावरती येतात.
हो. हं. हो सर. तर मग सर,
मग आता तुम्ही किती लेट जाऊ शकता ते मला सांगा, त्या पद्धतीने मी तुम्हाला बोलतो.
सर लेट आता आम्ही जानेवारीमध्ये होतो सर नियोजन आमचं एक ते 20 ते 22 जानेवारीला पाणी द्यायचं.
20 ते 22 जानेवारीला आता जर तुम्ही पाणी बंद केलं तर ह्या 20 दिवसामध्ये तुमची इथं तेवढा ताण बसेल का?
नाही बसणार.
मग कसं करणार आहे तुम्ही?
हो, तेच नियोजन होतं सर. आणि आमच्याकडे कसं आहे सर, छाटणीचं पण नियोजन म्हणजे कसं लेबरच्या मागे आहे सर, आमच्या मागे नाही राहत. लेबर ज्या वेळेस येईल ना त्यावेळेसच आम्हाला छाटणी करावं लागते. म्हणजे असं येत नाही आमच्याकडे, कारण एकच बाग आहे आमच्या तालुक्यामध्ये आमच्यावाला.
फार्म DSS मध्ये लेबर दिलेले आहेत, सर्व्हिस प्रोव्हायडर मध्ये गेले आणि लेबर पाहिलं तर तुम्हाला तिथं नंबर मिळतील, त्यांना फोन करा ना.
हम्म, हम्म. हो हो, केला होता सर, पण होतं काय माहितीये का सर, मुळात आपले 900 झाडं आहे आणि त्यामुळे मग ते थोडं कटकटच करते एवढं लांब येण्यासाठी, म्हणजे मुबलक
काही काही कटकट नाहीये, 2 रुपये जास्त दिले ते येतात ते आणि द्यायचे ते आपल्याला जर गरज असेल तर.
हा.
बर,
सर मग आता बाग तर तानावर येणार नाही सर, मग आता त्याला नियोजन काय करावं सर, तेच प्रश्न होता माझा.
मग आता तुम्हाला
हम्म.
समजा 1 तारखेचं मी सांगेल, 1 जानेवारीला 0-0-50 10 ग्रॅमनी फवारणी घ्यायची.
हा. हा.
4 जानेवारीला 0-0-50 15 ग्रॅमनी फवारणी घ्यायची.
हा.
8 जानेवारीला 0-0-50 20 ग्रॅमनी फवारणी घ्यायची आणि 12 जानेवारीला 0-49-32 5 ग्रॅम पाण्यामध्ये पहिलं टाकायचं.
हा. हा. हा.
त्याच्यानंतर अर्धा मिलीने नॅटल टाकायचं आणि त्यानंतर किंवा पहिलं नॅटल घ्या, नंतर 0-49-32 टाका आणि नंतर तुम्हाला 2 मिलीने इथरेल घ्यायचं आहे आणि फवारणी करायची आहे.
हा. बरोबर. बरोबर, म्हणजे छाटणीच्या आधीच इथरेल वापरायचं.
पण छाटणीच्या आधी वापरायचं आहे.
हो.
ठीक आहे,
चालेल सर, चालेल.
या पद्धतीने करा.
हो सर, आणि चालेल सर, काही अडचण नाही.
आणि यावेळेस तुम्हाला जर शूट जास्त आले तर साधारणतः 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान एकदा आणि 45 ते 40 दिवसाच्या दरम्यान एकदा, 15 दिवसाच्या गॅपने एक बोराटेक एमओ नावाचं प्रोडक्ट आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं.
सिनर्जी क्रॉप सायन्स नावाची कंपनी आहे, त्या कंपनीचं स्पेनवरनं इम्पोर्ट केलेलं प्रोडक्ट आहे, ज्याच्यामध्ये बोरॉन आणि मॉलिब्डेनम दोघं एकत्र आहे आणि ते दोघं तुम्हाला शूट कमी करून मादीकळी काढण्यासाठी पण मदत करतील.
हा. बर. बर.
PGR ऐवजी न्यूट्रियंटचा वापर करा.
बर.
याच्यामध्ये बोरॉन आणि मॉलिब्डेनम हे दोघं पण आहेत.
नक्की.
ठीक आहे,
चालेल. हो चालेल सर. आता याच्या रोगप्रतिकारक क्षमता कमी होईल का सर काही इथून पुढे
येस. काही रोग प्रतिकार शक्ती कमी होत नाही, काय नाही काय नाही. अवेना न्यूट्रिमिक्स चालू आहे ना?
हो चालू आहे सर, चालू आहे.
हा, आता बंद करा आणि जेव्हा पहिलं पाणी द्याल 7व्या दिवशी अवेना न्यूट्रिमिक्स 10 लिटर द्यायचं. पुन्हा नवीन पानं स्ट्रॉंग येतात, सूर्यप्रकाश मिळाला की ते प्रतिकारशक्ती निर्माण करतात झाडामध्ये, काही काळजी करायची नाही.
हम्म, हम्म. चालेल सर, चालेल.
पाणी लिमिटमध्ये द्यावं लागेल, पाणी जास्त द्यायचं नाहीये, कारण ह्या पावसाने जमिनीत ओलावा आहे, नाहीतर शूट जास्त येतील.
बरं.
चालेल सर. तरी किती तास पाणी द्यावं लागेल सर?
किती तास मला माहिती नाहीये. पाण्याचे 5 सूत्र माहिती ट्रेनिंग मध्ये.
हो हो, ते सांगितलेलं आहे सर तुम्ही त्या
मग कशाला तुम्ही, मी कस काय, मला तुमची ना लॅटरल माहिती, ना ड्रिपर माहिती, ना बेडवरती लागवड आहे का, झाडं किती मोठे, स्टेज कोणती आहे, वारं किती आहे, सूर्यप्रकाश किती आहे, काहीच माहिती नाही मला.
हो हो. हो
मी कसं काय तुम्हाला टेम्परेचर नाही, ह्युमिडिटी नाही, मी म्हणायचं की त्या 2 तास.
हो हो. <laughs> चालेल सर, चालेल सर, काही अडचण नाही.
नितीनजी, तुम्ही लोकांना गाईड केलं पाहिजे तुमच्या गावातल्या इकडल्या तिकडल्या लोकांना. आता तुम्ही ट्रेनिंग केलेलं आहे, त्या ट्रेनिंगचा फायदा झाला पाहिजे डिसिजन घेण्यासाठी.
हो. हो सर.
कारण फार्म DSS नाव का ठेवलंय? डिसिजन सपोर्ट सिस्टम येते, इथून सल्ला नाही देत मी, तुम्हाला डिसिजन घेण्यासाठी सक्षम बनवतोय.
हो सर. हो. हो हो.
ठीक आहे ना?
चालेल, हो चालेल sir.
Yes, thank you, thank you Nitinji.
Thank you sir.